मी आलतो परतवाड्याचा एक दक्षिण ब्रह्म नावाचं हॉटेल आहे. या ठिकाणी नाश्ता इतका चांगला भेटते की मी रेग्युलर नाश्ता या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी मस्त पावभाजी भेटते. पण आज योगायोगानं आपल्या परतवाडा शहरातला एक होतकरू पोरगा काही जे काम भेटेल ते काम करता करता आज मराठी चित्रपटसृष्टीतला मुंबई लोकल, बरोबर?
हा.
मुंबई लोकल नावाचा चित्रपट, त्याची थोडीशी भूमिका आहे. ते योगायोगाने या ठिकाणी नाश्ता करायला भेट झाली. रुपेश भाऊ, खरी गोष्ट आहे का सांगा ना बा, पिक्चरात काम करून आले तर?
हा, खरी गोष्ट आहे की मी इथून मुंबईला बोलावणं झालं, मुंबईला गेलो आणि असं वाटलं होतं की काम भेटणार म्हणून, पण योगायोगानं तिथे गेल्यानंतर माझं ते काम आवडलं एकदम. म्हणजे मी ऑलरेडी टीममध्ये काम करतो ते प्रोडक्शनमध्ये, तर की ते बोलले की यार, तुम्ही रोल करू शकता छोटासा, तो एक रोल आहे तुमच्यासाठी, तुमच्या पर्सनली पाहून. तर म्हणलं ठीक आहे. छोटा एक रोल करून घेतला त्याने माझ्यापासून, एक छोटा रोल केला आणि ते मुंबई लोकल चित्रपट 1 तारखेला, 1 ऑगस्टला येत आहे सिनेमाघरात.
प्रेमाला शब्दाची गरज नसते, प्रेमाला गरज असते समजून घेण्याची, आपलेपणाची आणि आपुलकीची.
नायगाव आलं ना की ती लोकलमध्ये चढते. तिच्याबद्दल काहीतरी वेगळंच फिलिंग यायला लागले यार. माझी लव्ह स्टोरी 7:17ला सुरू होते आणि 8:18ला दादर आले की संपते रे.
तो दर्शन ना बरोबर बोलतो, तुला वेड लागलाय.
मिस नायगाव माझ्या आयुष्यात आल्यापासून ना माझ्या आयुष्याच्या कोऱ्या कॅनव्हासवर देवाने रंग भरायला सुरुवात केली.
रंग मनाचे चित्र उमटे का सुखाचे.
लग्न करणार आहेस तिच्याशी?
अरे आशीष हूँ, कोशिश तो कर सकता हूँ.
सात फेरे भी लेगा, वो भी सात जन्म तक.
रुपेश भाऊ, तू मला भल्लं चांगलं वाटलं बाबा की आपल्या इकडचा माणूस पिक्चरात काम करून आला. आता मराठी चित्रपट जर पाहिले तर यात महेश मांजरेकर झाले किंवा एक सैराट आले ते पाहिले आपण, मंजुळे, नागनाथ मंजुळे, असे असे मोठे मोठे डायरेक्टरचे नाव आहे. तर हा मुंबई लोकल जो चित्रपट आहे, त्याचा डायरेक्टर कोण आहे आणि स्टार कास्टिंग म्हणजे हिरो हिरोईन कोण कोण आहे सांगा जरा.
हा, याचे डायरेक्टर सर आहेत आमचे अभिजित सर आणि त्याचे प्रोड्युसर निलेश राठी सर. स्टार म्हणजे कास्टिंग म्हणजे प्रथमेश परब लीड कॅरेक्टर करतो आणि पृथ्वी प्रताप आणि वनिता खरात आणि विजय चव्हाण.
आता तुम्ही जर हे पृथ्वी प्रतापचं नाव सांगलं, पृथ्वी प्रताप कांबळेच ना?
पृथ्वी, हा.
आणि विनीता खरात.
हा हा
हे तर चला हवा येऊ द्या यातले मला हे दिसून आले.
हा, त्यातले ऍक्टर आहेत ते, चला हवा येऊ द्यामधले, सॉरी, हास्य जत्रेमधले कलावंत आहेत ते. आणि त्यांनी ह्या मूवीमध्ये जी भूमिका बजावली, अतिशय सुंदर अशी भूमिका त्यांची आणि लीड कास्ट करतात ते सगळेजण त्याच्यात, लीड कॅरेक्टर करतात त्याच्यात ते.
आता रुपेश भाऊ, पिक्चरात जर काम करायचं म्हटलं तर राजू कोणाला चान्स भेटत नाही ना, निरा गदीले गयाटा पडायला आता मुंबईत जाऊन पिक्चरच्या कामासाठी. तर तुमचा या चित्रपटसृष्टीत काम करायचा योग कसा काय आला आणि तुमचं कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा आर्थिक स्थिती काय सांगते?
मी आपल्या या शहरात परतोडा गावात आपल्या ड्रायव्हिंग जॉब करतो आणि त्याच्यावर माझं उदरनिर्वाह चालते.
हां हां
माझा खर्च, घर खर्च ड्रायव्हिंगच्या भरोशावर करते. आणि तो मला एक शौक होता की बा माझं इंडस्ट्रीमध्ये एक स्वप्न होतं की मी गेलो पाहिजे, मला एक चान्स भेटला पाहिजे. पहिल्यापासून इच्छा होती, आवड होती, ते आता पूर्ण झाल्यासारखे वाटते. एक छोटासा कॅरेक्टर या इतकी मेहनत करून ते त्या ठिकाणी जाणं माझ्यासारख्या माणसाले, आणि शुभेच्छा देतो त्या माणसाला जे अभिजित सर आमचे डायरेक्टर आहेत, त्या माणसानं मला चान्स दिला आणि माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट होती ते. फर्स्ट टाइम पहिल्यांदाच मी या चित्रपटाच्याद्वारे आपल्या लोकांना भेटीस येणार आहोत 1 तारखेला आणि त्यासाठी खूप जास्त मेहनत केली, खूप जास्त मेहनत केली. आणि खूप मेहनत म्हणजे की गावातही ड्रायव्हिंग करणं, लोकांच्या गाडीवर जाणं, की सांगू शकत नाही, भरपूर झालं त्यासाठी काम माझ्यासाठी, म्हणजे खूप जास्त मेहनत, खूप जास्त.
तर रुपेश भाऊ, मला एक गोष्ट सांगा, या मराठी चित्रपटात काम करायच्या आधी तुम्ही याच्या आधी कोणा चित्रपटात काम केलं आहे काय?
हां, केलं आहे. ह्याच्या आधी मी सर्वात प्रथम विनाश का आतंक मूवी केली, हिंदी जे मूवी आहे विनाश का आतंक. त्याच्यानंतर मी अन्ना मूवीमध्ये काम केलं शशांक सराबरोबर, शशांक उदापूरकर यांच्या संग.
शशांक उदापूरकर.
आणि त्यांचाच चित्रपट येतोय सफर नावाचा, सनी सलमानचा हा चित्रपट येतोय त्यांचा. आणि त्याच्यात छोटीशी भूमिका मी पण त्याच्या पण केली आहे. त्याच्यात छोटंसं कॅरेक्टर माझं आहे सलमान सनी देओल संग. तर अपकमिंग फिल्म आहे सफर. आतंक तर 2015मध्येच होती, ते लागून गेली. अपकमिंग आता जसं सफर येणार आहे आणि mumbai local येणार आहे. mumbai local 1 तारखेला आणि सफरची तारीख अजून क्लिअर व्हायची आहे. तर हे 2-3 पिक्चर मी केले आहेत आणि बाकीचे ऑलरेडी मी काम केले आहेत, पण त्याच्यात प्रोडक्शन केलं आहे त्याच्यात मी, म्हणजे ॲक्च्युली प्रोडक्शनचे बॅक कॅमेरा केले आहेत काम त्याच्यात.
म्हणजे बॅक कॅमेरा.
आणि जे आता थोडं थोडं जे भेटायला लागलं शशांक सर, त्यांच्यामुळे मला एंट्री भेटली या फिल्म लाईनमध्ये, काम भेटू लागलं शशांक सर उदापूरकर त्यांच्यामुळं. आणि अभिजित सरनं तर एकदमच चान्स देऊन दिला आणि ते अप्रतिम होतं माझ्यासाठी. आणि आता येणारी मूवी जे आहे तर तुम्हाला मी तारीख सांगेनच, तुम्हाला कळवून देईन सगळे.
आता फिल्मी दुनिया जर म्हटलं ना तर एक वेगळंच जग असतं रुपेश भाऊ.
बिलकुल.
आम्हाला असतं बा कोण हिरो आला तर आम्ही पळत जातो. तर आता लोक किती हिरो हिरोईन तुम्ही पाहिले, किती जण भेटले आणि हिरोईना सांगा बा प्रत्यक्ष आपल्या हिरोईनाची जशी आवड आहे हिरोपेक्षा, तर कोणा कोणा हिरो सोबत भेटले आहे आणि कसं वाटते भेटून नेमकं, ते आपल्यासोबत बोलतात काहीच बोलतात एकदम?
हां हां इतका आनंद झाला ना मला की सर्वात बेस्ट म्हणजे माझा आवडता हिरो सनी देओल आणि सलमान खान. की असं विचार करतो की यार ह्या हिरो संग भेटायला पाहिजे आपण एक दिवस तरी.
पण असा टाइम आला ना, शशांक सर यांच्यामुळे असा वेळ आला, त्यांची ज्यावेळेस सफर मूवी सुरू झाली, कास्टिंग झाली, त्यांच्यात मला माहीत पडले की सलमान खान आहे, सनी देओल आहे, अजून बाकी स्टार कास्ट आहे, पण लीड कॅरेक्टर हे आहेत. तर मला खूप आवड झाली आणि ज्यावेळेस ते माझ्यासमोर आले, मी भेटलो आवडता हिरोला, अप्रतिम असा उत्साह होता की यार, सनी देओल माझ्यासमोर उभा आहे आणि सनी देओल बसला आहे, सनी देओल मी बोलत आहे, जेवण करत आहे, स्वप्नात आल्यासारखं वाटलं. असे की काय काय शब्द काढू, माझ्यापाशी शब्द नव्हते बोलण्यासाठी की काय बोलू, काय कसं सुरुवात करू, कुठून सुरुवात करू. सलमान खान आले दुसऱ्या दिवशी, सलमान खान संग बोललो, सलमान संग सर सेल्फी घेतली, सनी देओल संग घेतली. पण जे त्यांची वागण्याची पद्धत आहे अप्रतिम, चांगले माणसं आहेत. आणि माझा जो पहिला वेळ होता हा की एकदमच अप्रतिम असा, म्हणजे तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत, इतके मोठे स्टार आणि माझ्या संग बसून ते नाश्ता करतात, चहा पितात, बोलतात, सांगतात समजावून, इतकं छान असं, I don't know, मी काही सांगू शकत, म्हणजे मला माहीत नाही मी काय सांगू, कसं बोलू. तर की सनी देओल आहे, सलमान खान आहे, आणखी भरपूर होते ॲक्टर त्या ठिकाणी, बॉबी देओल आहे.
अरे भाऊ, एक पाव पाठवा ना बाबा, मुलाखत चालू आहे आमची, आपल्या गावखेड्याचा माणूस आहे ना. तर रुपेश भाऊ, मला एक गोष्ट सांगा तुम्ही आता. आता हा मराठी चित्रपट येऊन राहिला, या मराठी चित्रपटाची स्टोरी, सस्पेन्स काय नेमकं कसं सांगा ना त्याच्याबद्दल.
हा जो चित्रपट येत आहे, आतापर्यंत लोकांनी जे पाहिले हिंदी, मराठी, हिंदी, हॉलिवूड, तर जास्त प्रेम त्यांना दिलं जाईना. मराठी पिक्चर जो येत आहे हा लव्ह स्टोरी पिक्चर आहे आणि याचे गाणे जे आहेत अप्रतिम असे गाणे आहेत की एक वेळा तुम्ही अवश्य भेट द्या पिक्चरला आणि एक वेळा 1 तारखेला नक्की बघायला या, 1 ऑगस्टला. कारण का असा चित्रपट की कारण मराठी माणसाचा जो मराठी माणूस जो आहे, मराठी चित्रपटाला प्रोत्साहन तुमचं आपल्या मराठी माणसाचं आवश्यक आहे. आणि मराठी म्हणजे आपली मातृभाषा, तर त्याच्यावर प्रेम आपलं असलंच पाहिजे. आणि हे मराठी पिक्चर जे येतात, हा पिक्चर इतका छान पिक्चर आहे, इतके मूवी, इतके सॉन्ग चांगले त्याचे आणि प्रथमेश परबचं काम अप्रतिम. प्रथमेश परब, ज्ञानदा त्यातली हिरोईन, अप्रतिम असे काम केले आहे आणि चांगली मूवी आहे. मी तर लोकांना एवढं सांगू इच्छितो की तुम्ही एक वेळा तरी या, एक वेळा थिएटरला या आणि हा पिक्चर बघा. आणि याच्यात छोटंसं कॅरेक्टर मी केलं आहे, तुमच्या गावातला माणूस, तुमचा होतकरू, तुमचा मित्र, तुमचा भाऊ आणि तुमचं आशीर्वादाची अपेक्षा आहे की तुम्ही या 1 तारखेला तुम्ही हा मूवी थिएटरमध्ये जाऊन बघा.
आणि सर्वात जास्त प्रेम द्या. याच्यापेक्षा मी जास्त सांगू शकत नाही.
तर हे होते रुपेश खंडारे, आपल्या परतवाडा शहरातल्या छोट्याशा गावातून. ते आता रील्स, मिमिक्री करून त्याचं एक त्यानं प्रयत्न, ड्रायव्हिंग करतात. Mumbai Local नावाचा चित्रपट येत आहे. आता मुंबईची लोकल जर म्हटली तर ते प्राणहिता, जीवनवाहिनी आहे. मुंबईचं पुरं जे जीवन असेल ते लोकलवर डिपेंड आहे. आणि Mumbai Local याच नावानं जो चित्रपट येत आहे तो प्रथमेश परब आहे. तुम्ही नक्की पहा आणि त्यात आपल्या माणसाची एक छोटीशी भूमिका आहे. कसं आहे, मराठी चित्रपटाले जर विचार केला आजकाल की नाही आपल्याला तो त्या अंगातले कपडे, उन्माद, डान्स, काय राजो भल्ले खराब कपडे घालतात बा पिक्चरात, तर असं आपल्याला भल्ला आवडते. पण मराठी चित्रपटात नवीन चित्रपट 1 ऑगस्ट रोजी जो आता प्रदर्शित होत आहे Mumbai Local, हा चित्रपट पहा आणि त्या चित्रपटात आपल्या इकडचा चेहरा तुम्हाला नक्की पाहायला भेटेल.